नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यामुळे मराठा समाजाचं वाटोळ झालं अशी उपरती अखेर मनोज जरांगे पाटील यांना झालेली आहे. कालपर्यंत ते फक्त भाजपवर खापर फोडत होते आणि शरद पवारांवर स्तुतीसुमनं उधळत होते, परंतु त्यांच्या शरद शरण भूमिकेमुळे लोक त्यांना प्रश्न विचारू लागले. या प्रश्नांमुळे ते अडचणीत आले आणि त्यांच्या लक्षात आलं की आता फक्त भाजपवर टीका करून उपयोगी नाही आहे आणि त्यामुळे त्यांनी मोर्चा शरद पवारांकडे वळवला, शरद पवारांवर टीका करायला सुरुवात केली. परंतु आता प्रश्न हा निर्माण होणार आहे की जरांगे पाटील पवारांवर टीका करून थांबणार आहेत की त्यांचे उमेदवार पाडा असं आवाहनसुद्धा लोकांना करणार आहेत. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळे सगळेच राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत. मनोज जरांगे पाटीलसुद्धा विधानसभेच्या दृष्टीने तयारीला लागलेले आहेत. ते ठिकठिकाणी शांतता रॅली करतायत. राहतामध्ये त्यांची एक शांतता रॅली होती आणि या रॅलीमध्ये जरांगे पाटील शरद पवारांवर घसरले. शरद पवारांनी मराठा समाजाचं वाटोळं केलं अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं. प्रश्न हा निर्माण होतो की मनोज जरांगे पाटलांना हा शोध इतक्या उशिरा का लागला? कारण जरांगेंचं आंदोलन काल परवा सुरू झालेलं नाही आहे. अनेक महिने हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा सीझन 1 झाला, 2 झाला, 3 झाला, सध्या कोणता सीझन सुरू आहे हे सुद्धा लोकांना ठाऊक नाही आहे. इतका प्रदीर्घ काळ हे आंदोलन सुरू आहे आणि या दरम्यान जरांगे पाटलांनी कधीही शरद पवारांच्या विरोधात टीका केली नाही. मग त्यांना आत्ताच अशी आठवण का झाली की शरद पवारांनी मराठा समाजाचं वाटोळं केलेलं आहे? अंतरावली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांना भेटायला शरद पवार आले होते आणि यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. या भेटीत शरद पवारांनी त्यांच्या कानात काही गोष्टी सांगितल्या. त्याचवेळी मनोज जरांगे पाटील यांनी पवारांना प्रश्न विचारला पाहिजे होता, त्यांना विचारलं पाहिजे होतं तुमच्या सत्ताकाळामध्ये तुम्ही मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाहीत, आणि त्यावेळी हे विधान केलं पाहिजे होतं की तुम्ही मराठा समाजाचं वाटोळं केलं. जाहीरपणे हे विचारण्याचं धाडस जर जरांगेंना झालं नाही तर किमान शरद पवारांसारखं कानात तरी विचारलं पाहिजे होतं की तुम्ही मराठा समाजाचं वाटोळं का केलं. याची अनेक कारणं आहेत. मनोज जरांगे पाटलांनी काही दिवसापूर्वी मविआच्या नेत्यांना असं आवाहन केलं होतं की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत तुमची भूमिका काय हे तुम्ही स्पष्ट करा. या आवाहनाकडे मविआच्या सगळ्याच नेत्यांनी साफ दुर्लक्ष केलं. कोणीही त्यांना प्रतिसाद दिला नाही, कोणीही आपली भूमिका स्पष्ट केली नाही. मनोज जरांगे पाटलांना लक्षात आलं की मविआचे नेते आपल्याला किंमत देत नाही आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विधान केलेलं आहे, जर आजोबा मराठा आहे, जर बाप मराठा आहे तर मुलाला कुणबी म्हणून घ्यावंसं का वाटतंय? आता हा जो टोला आहे तो मराठा समाजाला लगावलेला नाही आहे. हा टोला थेट त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना लगावला आहे. कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी होती की मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणा आणि या मागणीला कोणत्याही पक्षातून प्रतिसाद मिळताना दिसत नाही आहे. आता मविआचे नेते जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत नसताना फक्त जर ते भाजपला ठोकायला लागले तर अडचणीत येणार हे जरांगे पाटलांना माहिती आहे. एका बाजूला भाजपचे नेते आता त्यांच्या अरेला कारे म्हणून उत्तर देत आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांची अवस्था अशी झालेली आहे की मविआचे नेते सुद्धा त्यांना अजिबात किंमत देत नाही आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना लक्षात आलं की आता जर फक्त आपण भाजपला ठोकलं तर लोकांच्या लक्षात येईल की आपला गेम नेमका काय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनाच ठोकलं पाहिजे. त्या दृष्टीने मनोज जरांगे पाटलांनी ही नवी रणनीती स्वीकारलेली दिसते. त्यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे आणि ही टीका जाहीरपणे केलेली आहे. परंतु आता त्यांना त्यांच्या समर्थकांची आणि जनतेची ही खात्री पटवून द्यावी लागेल की शरद पवार यांच्यासोबत त्यांनी सुरू केलेली ही लढाई ही लुटूपुटूची लढाई नाही आहे. जरांगे पाटलांना आता जनतेला स्पष्ट करून सांगावं लागेल, त्यांच्या समर्थकांना सांगावं लागेल की जर शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं आहे तर मग जरांगे पाटलांची भूमिका शरद पवारांचा राजकीय लाभ करून देणारी का होती? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बहुधा त्यांना हे माहीत असावं की शरद पवारांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाचं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. मग लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये जरांगे पाटील यांनी शरद पवारांच्या पालख्या खांद्यावर का घेतल्या होत्या? पंकजा मुंडे यांचा पराभव करण्यासाठी मनोज जरांगे पाटील गावागावामध्ये बैठका का घेत होते? बजरंग सोनवणे यांना फायदा होईल अशा प्रकारची रणनीती बीडमध्ये त्यांनी का वापरली? या सगळ्या प्रश्नांचं मनोज जरांगे पाटलांना उत्तर द्यावं लागेल. मनोज जरांगे पाटील पवारांची तुतारी का फुंकत होते हे जनतेला समजून सांगावं लागेल आणि त्याच्यानंतर त्यांनी शरद पवारांवर जर टीका केली तर मग जनता ही टीका मनावर सुद्धा घेईल. नाहीतर जनतेला सुद्धा आता माहीत झालेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे एखाद्या राजकारण्यापेक्षा जास्त मुरलेले आहेत आणि त्यांच्या भूमिका या आरक्षणाच्या पथ्यावर पडण्यापेक्षा शरद पवारांच्या पथ्यावर पडणाऱ्या असतात. जरांगे पाटलांनी आधी जाहीर केलं होतं की विधानसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे 288 जागांवर ते उमेदवार देणार. नंतर त्यांना कोणीतरी सांगितलं असेल की जर तुम्ही असं केलं तर तुमचा केजरीवाल होईल. केजरीवाल होईल म्हणजे जास्तीत जास्त जागांवर डिपॉझिट जप्त करून घेण्याचा जो बहुमान आहे तो आजच्या घडीला केजरीवालांकडे आहे. आणि जर मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे प्रयत्न केला म्हणजे 288 जागांवर जर उमेदवार दिले तर हा बहुमान केजरीवालांकडून कदाचित त्यांच्याकडे जाऊ शकेल. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी ही भूमिका बदलली आणि त्याच्यानंतर ते बोलायला लागले की मराठवाडा, विदर्भ आणि मुंबईतसुद्धा आम्ही आरक्षण विरोधी उमेदवार पाडणार. आता शरद पवार हे आरक्षण विरोधी आहेत हे जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विधान केलेलं आहे की जर आजोबा मराठा बाप मराठा तर मुलाला कुणबी व्हावंसं का वाटतंय, ही भूमिकासुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात आहे. उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख या मुद्द्यावर काही बोलायलाच तयार नाही, त्यांनी अळीमळी गुपचळी केलेली आहे. याचा अर्थ मविआच्या सर्व घटक पक्षांची जी भूमिका आहे ती मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेच्या विरोधातली आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी जो आकडा दिलेला आहे की इतके उमेदवार मी पाडणार, तर त्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाचे किती, नाना पटोले यांच्या पक्षाचे किती आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षाचे किती, त्याचा आकडासुद्धा त्यांनी जाहीर करण्याची गरज आहे. जरांगे यांनी शरद पवारांवर टीका केल्यानंतर आता यापुढे त्यांची भूमिका Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्यावर ज्या प्रकारे जरांगे टीका करतात तशा प्रकारची असेल का? तशा प्रकारची जळजळीत शेलक्या भाषेतली आणि कमरेखालची टीका आता ते शरद पवारांवर करणार आहेत का, नाना पटोले यांच्यावर करणार आहेत का? तर तशी शक्यता अजिबातच नाही आहे.
जरांगे यांनी जे पुढचं विधान केलेलं आहे त्याच्यातून हे स्पष्ट आहे. शरद पवारांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही म्हणून तर तुमच्याकडे आरक्षण मागतोय ना, असं जरांगे सरकारमध्ये बसलेल्या नेत्यांना म्हणालेले आहेत. याचा अर्थ त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, जरी शरद पवारांनी मराठा समाजाचं वाटोळं केलं तरी तोफा मात्र आम्ही सरकारवर डागणार आणि सरकारवर तोफा डागल्याचा फायदा शरद पवारांनाच होणार, हे मात्र कंसातलं वाक्य आहे. म्हणजे हे जरांगे पाटील जाहीरपणे बोलणार नाहीत, परंतु ते तसं करणार. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे केलं तेच ते विधानसभा निवडणुकीमध्ये करण्याचा प्रयत्न करणार. जरांगेंची भूमिका सरकारच्या विरोधात आहे, सरकारमध्ये सामील झालेल्या पक्षांच्या विरोधात आहे, म्हणजे Eknathshinde यांच्या Shivsena च्या विरोधात आहे, भाजपच्या विरोधात आहे आणि अजित पवारांच्या पक्षाच्या विरोधात. या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात जरांगे आपली रणनीती राबवणार आणि मग त्याचा फायदा कोणाला होणार? त्याचा फायदा होणार मराठ्यांचं वाटोळं करणाऱ्या शरद पवारांच्या पक्षाला, जरांगे पाटलांची खिल्ली उडवणाऱ्या नाना पटोले यांच्या काँग्रेस पक्षाला आणि या प्रश्नावर पूर्णपणे मौन बाळगणाऱ्या Uddhav Thackereay यांच्या पक्षाला. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगेने हेच केलं. महायुतीच्या नेत्यांना नुकसान होईल अशा प्रकारे रणनीती राबवली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे त्याची पुनरावृत्ती करायला जाणार आहेत. या चर्चेचा सारांश असा आहे की शरद पवारांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाचं नुकसान केलं. जरांगेंच्या भाषेत सांगायचं झालं तर मराठा समाजाचं वाटोळं केलं आणि हे कर्तृत्व गाजवल्याबद्दल, मराठा समाजाचं वाटोळं केल्याबद्दल, आरक्षणाच्या मुद्द्यावर नुकसान केल्याबद्दल जरांगे पाटलांनी त्यांना बक्षिसाची पहिली खेप लोकसभा निवडणुकीच्या वेळी दिली. शरद पवारांनी 10 जागा लढवल्या, त्यातल्या 8 जागा जरांगेंच्या कृपेमुळे जिंकून आल्या. आता विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे त्याची पुनरावृत्ती करणार आहेत, शरद पवारांना बक्षिसाची दुसरी खेप देणार आहेत आणि कशाबद्दल? आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाचं वाटोळं केल्याबद्दल. अशा प्रकारे जर जरांगे मराठ्यांचं वाटोळं करणाऱ्यांना भरभरून देत असतील तर मग मराठ्यांचं हित साधणारे जे पक्ष आहेत त्यांनी कोणती भूमिका घ्यावी याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जरांगेंच्या या भूमिकेला मराठा समाजाचं समर्थन आहे का, त्यांचा पाठिंबा आहे का, हे आता मराठा समाजाने समोर येऊन सांगण्याची गरज आहे. जरांगेंच्या समर्थकांनी या व्हिडिओच्या खाली व्यक्त होताना जरांगेंचा जय जयकार करण्याऐवजी, जरांगेंना पाठिंबा व्यक्त करण्याच्या ऐवजी, आम्ही जरांगेंच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असं सांगण्याच्या ऐवजी मी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, या व्हिडिओच्या खाली व्यक्त व्हा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.